नमस्कार. अरे नमस्कार तर करू शकत नाही. आज आपण परत एकदा खूप दिवसांनी आपल्या आगरी लाईफच्या खास व्हिडिओंना सुरुवात करतोय. मच्छीमारी, शेती वगैरे बघतच असाल आपण कशा तयारीत चाललोय ते. chimbhori पकडायला चाललोय आपण. एक दोन व्हिडिओ बनवल्या तर रात्री बनवलेल्या, पण आता आपण दिवसा chimbhori पकडायला चाललोय. कोंबडीचे पाय वगैरे बांधून तर रेडी आहेत. ते कसे बांधले आम्ही, कुठून आणले वगैरे, काय केलं ते सगळं आता तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवणारच आहे. तर आता जास्त वेळ घालवत नाही, कारण आता भरती येते, आपल्याला chimbhori पकडायची आहेत लवकरच. तर मग चला आपण chimbhori पकडायला जाऊया. बाकी काही तुम्हाला जर डिटेल पाहिजे असेल तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत जाईल. फक्त तुम्ही व्हिडिओला पूर्ण पहा, बाकीचं तुम्हाला सांगतो. चला
आम्ही हे जाणार.
तर मित्रांनो, आता आम्ही chimbhori पकडायला चाललोय. ते कुठे खाडीत किंवा कुठल्या तलावात वगैरे तर नाही चाललो. आमच्या इथे तरी याला खैस बोलतात. आमच्या इथे खैस बोलतात. खाडीचं पाणी इथे येतं. आपली बाजूला शेत आहेत, या शेतांच्या बाजूला एक थोडासा पाण्याचा प्रवाह असतो, खारच पाणी असतं, जवळपास चिखल असतं तिथे. आणि आता हे तिथे आपण टाकणार जवळपास आपण 15-20 हे घेतले पगोल्या किंवा गाडे म्हणतात, वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळा शब्द उच्चार केला जातो याचा. इथे आपण पाणी बघू शकता तुम्ही, थोडंसंच पाणी आहे. chimbhori तर जास्त करून आपल्या चिखलातच वगैरे पकडायला मिळतात, पण आपण चिखलात न उतरता वरूनच या गाड्यांचा वापर करून आपण chimbhori पकडूयात. बघूयात, नशीब चांगला असेल तर लागतील, नाही तर मग आपण दुसरं काहीतरी पकडायचा प्रयत्न करू मच्छी.
इथंच टाक.
इथे कुठं नाही जायचं,
नको नको, इथनंच सुरू कर.
मीठ टाकू.
हा मग तूच टाक, नीट टाक हो. पडशील हो.
तिकडे पुढे जायचं का इकडेच जाऊया?
इकडं जाऊ, वरती वरती.
राहील तो.
नाही, याच्यावर टाकू इकडं मधीन त्या.
मधीन पण दगड आहेत, तुला तिथंच टाकणं आहे.
हे बघ इथं इथं
तिथं पण दगडाच आहेत याच्यावर तिथं. हां नाही जमला नाही.
याच्यावर आतमधल्या साईडला
हां आतमधल्या साईडला. बस बस बस. ओके बांध बांध इकडं. म्हणजे इथनं आपण आहे त्या समजेल सगळं. एक टोक बांध र. बघा आपटशील हो नीट, चिखल आहे. त्या दगडावर पाय देस पुढचे.
सटकल माझी स्लीपर आहे.
नाही घे, मी आहे ना भाई. दगडावर पाय दे, चिखलावर नको. फाकल.
त्याला बांधू काय?
इथं इथं बांध कुठं तरी. बांधू नको, राहू दे राहू दे, नंतर आपण चेंज करू. पाणी आलं जास्त की.
तर मित्रांनो पहिलीच बोनी झाली आहे आपली. सुरुवात तर छोट्या चिंबोऱ्याने झाली आहे. आता आपण जाऊयात इथे जो आपण टाकलेला पहिलाच, त्याच्यात आपल्याला एक छोटासा चिंबोरा भेटलाय. थोडासा पुढे आपण जे टाकत गेलोय एक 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 काढत जाऊया त्याच्यात. आला घे ये बघू, छोटा आहे कुठं आहे पण तो,
नको जाऊ दे, छोटं. हा बघ हा बघ हा बघ, समोर आहे बघ.
ते एकदमच छोटा आहे. चिल्लर पार्टी
घेऊ त्याला सोडायला.
घे, चिल्लर घे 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 घे. तर मित्रांनो आज नशिबात आपल्याला चिल्लरच आहे, सगळे छोटेच येतात आतापर्यंत. तीन आलेत छोटे छोटे आणि त्यांचीच भांडणं चालली आहेत. हा एक चिल्लर, चिल्लर नाही तरी बऱ्यापैकी आहे मगाशी आलेल्यांपेक्षा, पण आपल्यासाठी चिल्लरच. हे त्यालाच मारलं, ए बघ काय त्याला उलटाच मारला तू बघ, मोठालाच धरला.
काय दाखव. आई जवली धर धर धर. हां हां उचल.
<laughs> ए धर बादली.
हाय काय
छोटा आहे, जाऊ दे.
सोडाला घेतला असता.
नको, जाऊ दे, आता पाडला नाही तो.
घे घे घे, चिल्लरच आहे आज.
किल्लर. ते वाचताना गाठ तुटली. ये घेऊ नको. चिल्लर.
घे घे घे, त्याला थांबव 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 त्याला.
नको, जाऊ दे. तो मोठा.
घे पडला आईला.
बघ काट्या बघ. ये अच्छा वाला है.
लेकिन ये भी हरा ही है, हरी पत्ती. ए तम तम पाल नको तो हातान कार.
तो पण आहे. त्याला काढू सध्या इथंच ठेवतो.
मोठाच भेटलेला आहे वाटतं, त्याने लांबूनच आवाज दिला आपल्याला. धर त्याला धर.
कुर्ली आहे, काली आहे बघ.
बऱ्यापैकी साईज भेटलेली आहे आपल्याला. तर चला आत्ताचा बंदोबस्त झालाय.
हा बघ इथं. हा डबल. काय नाही.
वाद हाताला वरताना
<laughs> तो कोंबडीचा पाय बघ किती मोठा ते.
ढोरासारखं वजन आहे ते.
ए, पुढे टाक अजून.
आला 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 आला. ए रशी उचल. तुडतुडी. ए काय होतं ते?
हाय काय दोन आहे.
अच्छा आहे ना,
बरं आहे. दे
पायच पडला बघ.
का कचराच घे, काढ त्याला. चल कचरा नको घेऊस त्याच्यासोबत, त्याने धरलाय खालशी.
काय कुर्लीच आहे काय?
हो हे बघा किती हलगर्जीपणा तो. हे रशी
ठेव ठेव.
आता त्या बाजून आणलेल्या ज्या पगोल्या आहेत त्या आपण आता ह्या साईडला टाकूया, कारण त्या साईडला जरा जास्तच पाणी झालंय. ते पाण्यात वाहून जाण्याची शक्यता कधी कधी असते, मग हे आपण वजनवाले आणलेत, वाहून जायला नको. ही अजून एक रशी. किती राहिले मग आता? काय तिकडे मंदिरापर्यंत जायचं टाकत.
मग मंदिरापर्यंत हॅलो हॅलो जाऊ, मंदिरापर्यंत एकदाच नको.
मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, यांच्यात भांडणांमध्ये त्यांनी त्यांचेच हातपाय तोडून घेतलेत. हे बघा, हा जो समोर दिसतोय ना त्याने एकाचा शिंगराच तोडून काढलाय. ए, माझी काठी. ए हा बघा, हा बघा, त्याला मस्तीला आहे अंगा त्याच्या. बघू शकता कशा कशा वगैरे तो लटकलाय आणि त्याला दुसरा एक लटकून आला. कुर्ली आहे ती जी आता लटकलेली, ती फिमेल चिंबोरा बोलतात ना त्या प्रकारे. हे सगळे एकमेकाच्या वाईटावरच उठलेत आता. आला भाई किंग आया. कुर्ला आहे का कुर्ली आहे?
कुर्ला आहे बघ, लालचे लाल आहे.
धर आरामसे. त्याच्या आईला. थांब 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 थांब, धर. त्यांनी हे धरला.
पाय बघ असा हे केला.
हे हे बाबा आता तुला खाणार आहे, तुझा खावाचा सोड आता. तुझा खाना सोडून दे आता. घे तू वाकव वाकव.
तर ठेव.
चोरला का गुतलाय त्याला?
हे बघ, हा गुतला जरा.
हो गया, थांब,
बघ असं आहे.
मिल गया फायनली.
आहे का रेसिपी आपली?
रस्सी नाही रे, हे बघ मागं पट्टा आहे वाटतं रे काय.
माग जास्तच नाटका करते की काय?
<laughs> नाटका तर चाललेलीच आहे त्याची.
हात घाल बघ काय करते.
हे म्हणा दे बांधून आता
तुम्ही मगाशी डिमांड काय केली?
कुर्ली.
मग आता
अरे यो पण ही आईला तुझ्या रश्यात येऊ दे कचरा. काय बार काय घेच. लय वेळ झाला आपल्याला, याने लय त्रास दिलाय.
दाब
आता याला बेड्या ठोकायची वेळ आलेली आहे.
पण थोर बेडे आपल्या आहेत
दुसरी पण डबल लाव.
नको. दाब अशी शिंगरा दाब, ये दाब. दाबला
बसल्या नाही
बसला की दाब त्याला, तोंडा करशी दाब, हा शिंगरा करशी दाब. हां दाब. इथं अंगठा ठेवतोस काय?
छोटा
इथं. सोड. ओके
दे. तर फायनली आता याच्या बेड्या आपण ठोकलेल्या आहे.
ठेव चला. आता काय नाही करायचं जास्त, ये ना कुठं रशीच चोर.
नाही अरे कर पटकन. हो अजून एक मित्रांनो, हा एक आपला याच्यात आहे बादलीत. आणि हा आता कुर्ला आहे का कुर्ली आहे?
उरलाच आहे.
कुर्लाच आहे आपला, अजून एक भेटलेला आहे.
अरे गुतलाय बघ हा किती येड्यासारखा केला त्याने. आईला आता कसं काय करशील?
माझ्या अंगावर टाक आईला. नंतर पाळणा पाळणा खेळत बसलाय तो. ए लालू ये याला सूर्य.
येडच लावलाय.
आपला चिंबोरा अडकलाय जाळ्यात. काल जत्रा पगोली.
निघ ना. सोड सोड.
आणि फायनली तो निघाला आता.
फिरला बघा. हा जशी दाब.
झालं, चल.
इकडे तोंड दाब दे. इथे सोडून.
आता अजून एक हाय काय बरा ए पडला,
परत पडला.
त्याला लिपवलाच तरी.
आपण एक म्हातार उद्या शुक्रवार आहे ना, उद्या कालवणार दोन दोन तारीख जाते. मग ते मला नाही.
ओ भाई, रशी आणलेली आहे. रशी आपल्या मागाशी संपल्या ना.
असंच आणलेत ना मागाशी मी जाऊन.
बघ आता खिशात तुझ्या साईज नाही बघ, हे बघ.
का का का
ए गेली गेली. ठीक आहे.
दाबते, दाबी दे समोर तो हात दे. माझी चप्पल आहे ना, पाय लागतो समोर तो हात दे.
थांब थांब थांब
पाय असला ना की टेन्शन नसतं नुसतं. हात दे तिकडं. सोड सोड दे.
थांबा, याला येऊ दे. हाय गे बऱ्यापैकी.
आहे ना आता काय समजा नाही, लकी ड्रॉ लागला की काय आपला.
मागच्या वेळेस गेलेलो मित्रांनो, तुम्ही पण बघितली असेल मागची व्हिडिओ, तेव्हा नशीब एवढा खराब होता की आपल्याला एक पण चिंबोरा लागत नव्हता. आज पण सुरुवात आपली तशीच झाली थोडीफार, चिंबोरा लागत नाही लागत नाही करता करता आता आपल्याला एक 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 मोठे चिंबोरे लागायला लागले. जागा चेंज केल्याचा थोडाफार परिणाम असेल.
आणि एकवीरा मातेचा
आशीर्वाद. येस, पाणी अजून पण भरलेलं आहे. आता वाजले तरी 3:15 वाजले दुपारचे. 4, 4:30ला नंतर पाणी कमी व्हायला सुरुवात होईल.
आलाय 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 आलाय.
सांगून काय सांगून चिंबोरा.
<laughs> थांब थांब, आपण व्हिडिओ दिसतंय का बघू.
आता सांगून चिंबोरा व्हिडिओ दिस ए जास्त बोल पळल तो.
मित्रांनो इथं दिसतंय थोडाफार, इथे तुम्ही मध्ये दाखवू शकता.
तो
तुम्हाला रेड लाईट एरिया करून दाखवतो, रेड लाईट मध्ये मार्किंग करून दिसतो.
कोंबडीचा पाय आहे ना ती पिवल
हा जो कोंबडीचा पाय आहे तिथे आपल्याला थोडाफार हलताना जास्त कॅमेरा दिसत नाही खरं तर, पण असं तिथे आहे.
पण का सांगून चिंबोरा काय वडू काय जरा पाठी मग सांगून चिंबोरा पडला नाही बस.
बोल
नाही बाबा
भासवलीस आईला, वाट लावलीस. मोठा आहे, धर पटकन.
गेला बघ. अरे रशी तुटली
आय यार, तू पण वाट लावलीस.
यार. आई वाट नाही रे. अरे माहिती नव्हता, बघितलंस ना गाडा चांगला होता. सांगून काढायचा काय तो सांगून आहे सांगून चिंबोरा सांगून
बघ आहे काय हाय, जा कार बघू. रशी चालतंय पहिली.
दोन दोन
हो जोडपा आलाय, छोटे आहेत पण जुळी भावंड आलेत वाटतं.
छोटी आहेत पण
काय वाटतं हा इथं?
हाय
हा दिसतंय
वाटतंय तर हाय. पाय दिसत नाही एवढा हलता.
बघ. मगाची सारखी वाट लावू नकोस, मगाचा घालवला असेल.
पण एवढा वाटलाच नव्हता रे मग. बघ
ओ भाईने सांगितलं आणि चिंबोरा आलाय. एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स बोलते भाई का.
एक्सपिरियन्स आहे भाई काय
आपले आता बादली भरायला आले मित्रांनो. पलटी मारलो आदर पटकन, रशी सोड तिकडे मार
यार. आपण खतरनाक आहे
घे.
तरी
थांबा,
ती रशी.
ए रशी गेली. डन. तर मित्रांनो आता संध्याकाळचे 4 वाजत आलेत, भरती संपली आहे, ओहोटी लागेल आता. आता आपण घरी जायला निघालोय. खूप वेळ झाला, आपण जवळपास 11 11:30 वाजल्यापासून chimbhori पकडायला सुरुवात केलेली. 4-5 तास तर पकडली. बऱ्यापैकी chimbhori भेटलेत आपल्याला, 25 एक होतील, 25 त्याच्यापेक्षा जास्त पण असतील कदाचित, छोटी मोठी साईजची. पण आता आपण जेवढे ते सगळ्या पगोल्या टाकलेल्या, 15-20 काहीतरी, आपण 18 होत्या काहीतरी एकूण. तर त्या आता सगळ्या पगोल्या आपण घरी घेऊन जाऊया.
तर फायनली मित्रांनो आपले सगळे आता काढून झाले. येताना तर आपल्याला काय लागलं नाही, त्याच्यामुळे सगळे गाडी रिकामेच आहेत. हे मगाचे जेवढे आपल्याला मिळालेले छोटे मोठे ते सगळे आहेत. आता आपण जाऊयात आणि एकूण आपले किती झालेत ते बघूयात. तर हा इथे एक आहे आपला शिल्लक शेवटचा, आणि तो छोटा होता तो पण पडला.
पडला.
भाईने आज आपला चांगलं काम केलेलं आहे, आपल्याला भेटलेलं आहे. आता एक घरी पण घेऊन जाणार आहे मी आणि तो त्याच्यासाठी पण ठेवणार आहे. चेहऱ्यावर आनंद दिसतच असेल किती भेटलेत. <laughs>
मेहनतीचं फल.
तर मित्रांनो आम्ही एवढी मेहनत घेतली आहे, त्या मेहनतीचं फळ पण आम्ही चाखणार आहोत. पण तुम्ही एक छोटंसं काम करा, ते म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आता पहिले आपण chimbhori दाखवूयात, सगळी बघूयात किती आहेत, आणि मग बाकीचा chimbhori जर आवडलीच, chimbhori ना व्हिडिओ जर आवडली तुम्हाला, chimbhori आवडली तर फायदा नाही, भेटणार नाही तुम्हालाही. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक तर करा आणि व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा नक्की. बोल. तर मित्रांनो हे आपल्या आधीची chimbhori याच्यात आहेत आणि आत्ता घेऊन आलेलो हे. हे बघा एवढी आहेत, त्यात आता ही सोडूयात. ओहो
नको करायला ते.
डेंजर.